या ठिकाणी आम्हाला भविष्यामध्ये पण असा चालू राहील की आपण सर्व इथून पुढे खेडीमेच्या वातावरण मिळून मिसळून.
यानंतर सर्व नवनिर्वाचित नगरपालिकेच्या सर्व सभा होणार आहे. तर या परभणी या ठिकाणी होणाऱ्या पाच जानेवारीच्या सभेला आप
भारतीय जनता पार्टीशिवाय आपल्याला पर्याय नाही. जी विकासाची गंगा नरेंद्र मोदीजींनी दिल्लीपासून चालू केली आहे ती या जिल्ह्यातल्या आणि या सेलूतल्या प्रत्येक गल्ली गल्लीपर्यंत आणायचं असेल तर आपल्याला कमळासोबत भाजपासोबत राहावं लागणार. हा विश्वास सुजान बंधू भगिनींना होता आणि म्हणून आज मला या ठिकाणी कौतुक करायचंय खास करून आमच्या मुस्लिम बंधू भगिनींचे, की ज्या ठिकाणी सांगितलं होतं जिंतूरची तर दूर दूर शक्यता नाही, येईल तर काय भारतीय जनता पार्टीची सेलूच येईल, पण या खोटारड्या आणि काम न करता फक्त जाती धर्मावर मतदान मागणाऱ्या विरोधकांच्या चपराक मारण्याचं काम या जिल्ह्यामध्ये कुणी केलं असेल तर ते जिंतूरच्या मतदार बंधू भगिनींनी केलंय. दिनूभाऊ आता माझ्यावर नाराज झाले की बाराचा कार्यक्रम आणि कशाला सोनपेठला गेला. सोनपेठचा सुद्धा जे वारणा नगरून जनसुराज्य पक्ष या जिल्ह्यामध्ये आणलाय ते मेघना दिदींनीच देवा भाऊंना बोलून आणलेला आहे. आणि तुम्ही म्हणताय जिल्हा अध्यक्ष, मलाही सांगता इकडे गेले तिकडे गेले, अरे जे निवडून आला कोणत्या परिस्थितीत निवडून आला, सत्तावीस वर्षाची त्या ठिकाणची नगरपालिकेची सत्ता, रनिंगचा आमदार, त्याला घरी बसून त्याच्याच घरात पाडण्याची किमया करायची असेल तर काही गोष्टी कराव्या लागतात. त्यामुळे कोणाच्या म्हणण्याने काय त्या नगराध्यक्षाला आणि त्याच्या सगळ्या सहकाऱ्यांना माहिती आहे की दीदीनी काय त्यांच्यासाठी केलेलं आहे. त्यामुळे त्यांनाच नाही तर या जिल्ह्यातल्या प्रत्येकाला जाणीव झालेली आहे. म्हणून आता माझ्या मागे आज इतका महत्वाचा दिवस होता, पण मिलिंद भाऊने आज हे पदग्रहण कार्यक्रम या ठिकाणी ठेवला. आज महानगरपालिकेची उमेदवारी अर्ज मागे घ्यायचा दिवस होता. तुमची पत्रिका बघितली की रात्रीच प्रेशर सुरू झाला आम्हाला, सोनपेठला या सोनपेठला या. जिंतूरवाल्यांना समजून सांगितलं की मला उशीर होतोय, पण सोनपेठवाल्यांचा आग्रह मला तोडता आला नाही. पण साईराज आपल्याला या ठिकाणी गटनेता म्हणून खूप छान या वयामध्ये संधी मिळालेली आहे. मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते की सर्व माझ्या सहकाऱ्यांना, आणि जे विकास तुम्ही कृष्णा तुमचं पण मी कौतुक करते. या ठिकाणी शेवटच्या घंट्याला आपण आपल्याला उमेदवारी दिली तरी सुद्धा मागं पुढं कसला न विचार करता दीदी तुम्ही मला सांगितलं इथून लढ, मी लढण्यासाठी तयार आहे, हा विश्वास तुम्ही माझ्यावर दाखवलात. मीच कुठेतरी कमी पडले त्याची खंत मला कायम राहील, पण तुम्ही लोक माझ्यासाठी त्या प्रभागाचे नगरसेवकच असाल. आणि ह्या शहराचा चेहरा मोहरा बदलून टाकण्यासाठी अनेक कामं आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी करायचे आणि ती संधी सुद्धा आपल्याला मतदार बंधू भगिनींनी दिलेली आहे. आणि जो मी नारा या निवडणुकीच्या दरम्यान दिला होता की मराठवाड्यातलं सगळ्यात सुंदर, स्वच्छ, सुरक्षित, सुशिक्षित असं हे शहर आपलं असणार आहे आणि प्रत्येकाने येऊन या ठिकाणी बघितलं पाहिजे की काय आहे सेलूमध्ये, तशा पद्धतीचं काम आपल्याला येणार आहे ह्या पाच वर्षामध्ये उभं करून दाखवायचं आहे. आणि ते केल्याशिवाय माझ्या या मंचावर बसलेली आणि पुढे असलेली माझे सगळे सहकारी शांत बसणार नाही.